Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी पोपट पवार, लोकपत्र इंटरनेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघूयात शहरातल्या काही ठळक घडामोडी. मुस्लिमांना आरक्षण देण्याची शासनाची आश्वासन पूर्णपणे पोकळ आहे, अशी जाहीर टीका एमआयएमचे अध्यक्ष व खासदार ओवैसी यांनी केली आहे. त्यांची काल जाहीर सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. विशेष म्हणजे या सभेला प्रचंड गर्दी झाली होती. एमआयएमच्या अनेक मुद्द्यावरती ओवैसी यांनी आपले जाहीर मत व्यक्त केले. ही सभा औरंगाबादच्या हमखास मैदानावर संध्याकाळी 7 वाजता सुरू झाली. काही प्रमाणामध्ये या सभेमध्ये थोडाफार गोंधळ झाला खरा, मात्र ओवैसी यांनी आपल्या वैचारिक आणि अभ्यासपूर्ण भाषणामधून या सभेला पूर्णपणे जिंकले आहे.
क्या हम नहीं पढ़ सकते? तुमको नहीं समझ सकते क्या? अजीजान मिल्लत, ये तमाशा. अच्छा, फिर ये क्यों किया जा रहा है 25 का? इसलिए किया जा रहा है कि पूरे महाराष्ट्र में पुलिस की फोर्स जो है 1 लाख, 1.8 लाख, जो बहुत कम है, बढ़ना चाहिए. आपको जानकर हैरत होगी कि पूरे महाराष्ट्र में 1.8 लाख पुलिस फोर्स में कितने मुसलमान हैं, कितने मुसलमान हैं? आपको जानकर हैरत होगी मेरे अजीज दोस्तों कि मुसलमान 1945. मुसलमानों के बहुत लीडर हैं. मैं देखा कि लीडरों की वैकेंसी नहीं है, सोल्जर की वैकेंसी है, सिपाही की. तो बोला नहीं, सिपाही बनो. और मेरी आपसे गुजारिश है कि आप मुत्तहिद रहिए, इस काज को लेकर आगे बढ़िए, दुआओं के जरिए इसका ताउन करिए और अल्लाह जरूर हमारी बातों को सुनने वाला है.
महिलांचे प्रश्न आणि महिलांच्या समस्या ह्या लोकशाही दिनातून सुटाव्यात यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने महिला लोकशाही दिन सुरू केला खरा, मात्र वास्तविक पाहता याच महिला लोकशाही दिनामध्ये महिलांचे प्रश्न कधी सुटतात हा खरा प्रश्न आहे. उपजिल्हाधिकारी गावंडे यांनी याविषयी मागच्याच मीटिंगमध्ये याविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केलं होतं. मात्र गेल्या अनेक दिवसापासून महिला लोकशाही दिनामध्ये महिलांचे प्रश्न वा महिलांच्या समस्येवरती कोणती चर्चा झाली नाही, हेच मोठं दुर्दैव आहे.
आज महिला लोकशाही दिन या दिनानिमित्त सरकारने महिलांना संबंधित असलेल्या समस्या कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन डेप्युटी कलेक्टर गवांडे सर यांच्या समोर व यांच्या पूर्ण टीम समोर आपल्या समस्या येऊन मांडायचं धोरण आज औरंगाबादच्या कलेक्टर ऑफिसमध्ये झाले.
फाईल भरली होती कर्जाची, तर आमचं झालं नाही कर्ज. आमचं तिथं येणं जाणं खूप चकरा मारलं, तर आमचं कर्ज नाही झालं त्याच्याबद्दल.
दिनांक 5 तारखेला गेस्ट हाऊसमध्ये रमेश कदम अण्णा साठे महामंडळाचे चेअरमन आले होते. तिथं हाणामारीचं प्रकरण झालेलं आहे. मी पोलीस स्टेशनला सतत 8 दिवसांनी चकरा मारते गुन्हा दाखल करण्यासाठी. गुन्हा आतापर्यंत दाखल झालेला नाही, त्यामुळे मी कलेक्टर साहेबांना भेटायला आलो.
करू म्हणे, आम्ही पाठवू म्हणे. ते अर्ज दिले त्यांच्याकडं, आमची फाईल गेली, गॅरंटर दिली, आम्ही तिथं इंटरव्ह्यू घेतला, आमची फाईल केलीच नाही. गरिबाचे करीत नाही. असे लीडर लोक पैसे देते, धमकी देते त्यांना, महाराज त्यांच्या करीत आहे. गरिबाचं कोण करतं? म्हणून इकडं का आलो आज कलेक्टर ऑफिस.
4 मार्च 2013च्या महिला आणि बालविकास विभागाच्या शासन निर्णयाप्रमाणे तालुका, जिल्हा, विभागीय आणि मंत्रालयीन स्तरावर महिला लोकशाही दिवस पाळण्याचे सरकारने निर्देश दिलेले आहेत. त्याप्रमाणे जिल्हा स्तरावर प्रत्येक महिन्याचा तिसरा सोमवारी महिला लोकशाही दिवस घेण्यात येतो. औरंगाबाद जिल्ह्याचा आजचा हा तिसरा महिला लोकशाही दिवस आहे आणि आज या ठिकाणी महिला त्यांच्या तक्रारी किंवा त्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न संबंधी या समितीसमोर येत आहेत. या समितीसमोर जे काही अधिकारी आहेत यामध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, वरिष्ठ प्रशासकीय महिला सदस्य आहेत, वरिष्ठ पोलीस महिला अधिकारी सदस्य आहेत, जिल्हा महिला बालविकास विभागाचे अधिकारी यासाठी सदस्य सचिव आहेत. मुळामध्ये कोणत्या विषयाचे अर्ज स्वीकारले जातील किंवा कोणते स्वीकारले जाणार नाहीत हे देखील राज्य सरकारने स्पष्ट केलेलं आहे. त्यानुसार न्यायप्रविष्ट प्रकरण, विहित नमुन्यात नसणारे आणि आवश्यक त्या कागदपत्राच्या प्रती न जोडलेले अर्ज, सेवाविषयक आणि आस्थापनाविषयक बाबी, तक्रार निवेदन वैयक्तिक स्वरूपाचे नसेल तर अशा स्वरूपाचे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजेच अर्ज कोणते स्वीकारले जातील तर ते अर्ज हे विहित नमुन्यातील असावेत आणि त्यांचं अर्ज निवेदन ही वैयक्तिक स्वरूपाचं असावं, अशा तऱ्हेचे सरकारचे याविषयीचे निर्देश आहेत. तर महिलांनी त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न वैयक्तिक स्वरूपाचे जे काही प्रश्न आहेत असे आणि विहित नमुन्यात या समितीकडे द्यावेत आणि तत्पूर्वी जर ते प्रश्न तालुका पातळीवर संबंधित असतील तर त्या ठिकाणी देखील पाठपुरावा करून आणि तालुका पातळीवर प्रश्न सुटले नाही तर जिल्हा पातळीवर यावं आणि जिल्हा पातळीवरचे जर प्रश्न असतील तर निश्चितपणे जिल्हा पातळीवर यावं, अशी या निमित्ताने माझी सगळ्यांना विनंती राहील.
आज ज्या समस्या महिलांनी कलेक्टर ऑफिसमध्ये मांडल्या, या समस्या तर मुळी कलेक्टर ऑफिससमोर आज लोकशाही दिनानिमित्त मांडण्याच्या समस्याच नव्हत्या. आज जितक्या बायका आज कलेक्टर ऑफिसमध्ये आल्या आणि आपल्या समस्या डेप्युटी कलेक्टरांना मांडल्या, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे असं आहे की ज्या समस्या महिलांनी मांडल्या या समस्यांचं निवारण इथे तर होणारच नाही, तुम्हाला याच्यासाठी दुसरीकडे जावं लागणार. हेच उत्तर, हीच निराशा परत महिलांना बघायला मिळाली. व्हिडिओ जर्नलिस्ट योगिता पाळतकरसह रुचा काळे, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.
घाटीजवळ मिळते 1 रुपयात झुणका भाकर. 1995 साली युतीच्या शासनाने सर्वसामान्य नागरिकांना च्या पोटाची खळगी एकदम कमी पैशामध्ये भरावी यासाठी झुणका भाकर केंद्र सुरू केलं. मात्र हे झुणका भाकर केंद्र 1995 नंतर पुन्हा पुढं बंद पडलं. आता पुन्हा एकदा याच घाटीजवळ नव्याने 1 रुपयामध्ये झुणका भाकर केंद्राची सुविधा चालू करण्यात आली आहे. घाटीमध्ये संपूर्ण मराठवाड्यातील अनेक लोक उपचारासाठी तिथं येत असतात. अशा वेळी त्यांना बाहेर मोठमोठ्या हॉटेल्समध्ये जाणं परवडत नाही, त्यावेळी अशा वेळी या झुणका भाकर केंद्राचा त्यांना लाभ होतो.
सध्या आपण उभं आहोत औरंगाबाद येथील घाटी परिसरात. घाटी म्हणजे शासकीय रुग्णालय, येथे गरिबांच्या रोगाचं निदान केलं जातं, ते पण अगदी कमी किमतीमध्ये. याच घाटी परिसरात शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांच्या लोकसेवा संघटना या समितीने इथे झुणका भाकर केंद्र केलं आहे, जेथील झुणका भाकर ही केवळ 1 रुपयाची आहे. आज येथे मोठ्या प्रमाणावर लोक गर्दी करतात ते झुणका भाकर खायला, जी की ना की फक्त कमी किमतीची आहे तर त्याचबरोबर तिची क्वालिटी सुद्धा उत्तम आहे.
आमचं झुणका भाकर केंद्र हे युतीच्या शासनाच्या काळात चालू होतं. माननीय मुख्यमंत्री मनोज जोशी साहेबांच्या हस्ते या केंद्राचं उद्घाटन झालं होतं. आपलं केंद्र हे मराठवाड्यात सगळ्यात पहिलं केंद्र आहे आपलं. आपला उद्देश हाच आहे की गरीब लोकांना अन्नदान व्हावं, गरीब लोकांना अडचण होऊ नये, जेवायला करायला पैसे नसतात कोणाकडे, कोणी गोरगरीब इथे येतात त्यांची सोय व्हावी याकरता आमचे माननीय खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्र कंटिन्यू सुरू आहे. आज 17-18 वर्षापासून रेग्युलर सुरू आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट योगिता पाळतकरसह रुचा काळे, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.